आताच आपण ऐकलं की सुरतवरून प्रयागराज जाणाऱ्या प्रवाशांची ही आपबीती आहे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या ट्रेनवर हा हल्ला झालेला आहे. त्यामुळे प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनवरच हा हल्ला का होतोय हा प्रश्न इथे सगळ्यांना जनतेलाच पडलेला आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयात तहसीलदार पुष्पा सोळंके यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी अंजनगाव सुर्जी येथे सुमारे अकराशे रोहिंग्या व बांगलादेशी नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्र जारी करण्यात आल्याचा गंभीर आरोप केलाय. सोमय्या म्हणाले की महाराष्ट्रातून बांगलादेशातून आलेल्या दोनशे बावीस कोटी रुपयांपैकी तीनशे एकोणीस कोटी रुपये रोहिंग्या व बांगलादेशी नागरिकांचे बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करण्यासाठी वापरण्यात आले आहेत. अंजनगावमधील स्थानिक कार्यकर्त्यांनी हा मुद्दा त्यांच्या निदर्शनास आणल्याचे त्यांनी सांगितले आणि या प्रकरणी चौकशीची मागणी देखील केली आहे.
आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमलं आहे त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिटं विस्तृत चर्चा झाली. अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला. अन्य ठिकाणचे कशा पद्धतीने अशा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रॅकेट सुरू झालेला आहे. भिवंडी असो, गोवंडी असो किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो, तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते. त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे. ते याचा तपास दोन भागात करणार आहेत. एक जे काय पाचशे एकोणसत्तर की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहेत त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज ते चेक करणार. मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगस आलेले त्यात तर काही डाऊटच नाही आहे, शंकाच नाही आहे. पण जे इथे भारतीय इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि चुकून, कारण की कुणाचं जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष, सत्तर वर्ष, पन्नास वर्ष, चार वर्ष राहूच शकत नाही, तो जगणार कसं? तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही. तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आले आहेत त्यांना परत जावं लागलं.